यानंतर सर्व पूर्ण झाले हे जाणून येशूने शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून मला तहान लागली आहे असे म्हटलेले आहे. ख्रिस्ताने जी काही वाक्य उच्चारली आहेत, 7 वाक्य, त्यामध्ये सर्वात लहान वाक्य आहे. अर्थहीन वाटतं, याच्यात काही अर्थ असेल असं वाटत नाही. पहिली 2 वाक्य पापी लोकांच्या आत्म्याविषयी कळकळ दर्शवितात. दुसरी 2 वाक्य त्यागाशी संबंधित आहेत, मातेचा त्याग आणि देवाचा त्याग. आणि शेवटची 2 जी वाक्य आहेत ती मात्र कार्यपूर्तीच्या संबंधात आहेत. या वाक्यात येशू एक असा महत्त्वपूर्ण शब्द वापरतो आहे, मला. आतापर्यंत त्याने स्वतःच्या गरजेकडे लक्ष दिलं नाहीये. ज्या बाया त्याच्यासाठी त्या ठिकाणी रडत होत्या, त्या ऊर बडवीत होत्या, त्यांना त्यांनी सांगितलं, अहो यरुशलेम कन्यांनो, मजसाठी रडू नका, तर येणाऱ्या दिवसासाठी रडा. आणि या वाक्यात येशू ख्रिस्त असं म्हणत नाही की मला पाणी द्या. तो फक्त आपली संवेदना बोलून दाखवतोय, आपली गरज बोलून दाखवतोय आणि म्हणतोय मला तहान लागली आहे. ख्रिस्ताने स्वतःहून पाणी मागल्याची फक्त 2च उदाहरणं आम्हाला माहीत आहेत. एक आहे शोमरोनी स्त्री आणि दुसरा आहे रोमी शिपाई. याआधी आम्ही जो वृत्तांत बघितला, असं बघितलेलं की येशू ख्रिस्ताला 2 वेळेस पित्त मिश्रित द्राक्षरस देण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि हा पित्त मिश्रित जो द्राक्षरस होता ती पेन किलर वाईन होती, त्यामुळे दुःख कमी होतं. पण येशू ख्रिस्ताने ही पेन किलर वाईन, दुःख कमी करणारं हे पेय घेतलं नाही. परंतु आता ज्याला जी दारू देण्यात आली होती तो मात्र तहान भागविणारा द्राक्षरस होता की जो शिपाई देखील पित असत. कधी कधी या वाक्याकडे बघत असताना मी ख्रिस्ताच्या एक दुःखाचं एक महात्म्य माझ्या नजरेसमोर येऊन जातं. त्या काळी वधस्तंभावरचं मरण ही सगळ्यात मोठी क्रूर वेदनादायी शिक्षा होती. फाशीमध्ये देखील मरण लवकर येतं नाही. आजकाल तर इंजेक्शन्स आहेत सायनाइडचे, फाटकन द्या 2 मिनिटात मनुष्य होतं, किंवा इलेक्ट्रिक चेअरवर ठेवा 2 मिनिटात राख. परंतु रोमी लोक तसं करत नसत. त्यांना आवडत होतं वेदना बघायच्या, मनुष्य कसा मरतो हे बघायची त्यांना आवड होती.
राक्षसीपणाची प्रवृत्ती होती त्या लोकांची. आणि तीच प्रवृत्ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. येशू ख्रिस्ताला ज्या रीतीने त्यांनी वधस्तंभावर तर खिळलंच, खिळण्याच्या आधी तेवढा त्याचा जो छळ केलाय ते आम्हाला बघायला मिळतं. आणि अशा या शिक्षेमध्ये, या वधस्तंभाच्या शिक्षेमध्ये शरीरातून रक्ताचा थेंब थेंब आणि थेंब गळून जात असे. आपण बघितलं येशू ख्रिस्त 6 तास वधस्तंभावर होता, त्यापैकी 3 तास चक्क उन्हात त्यांनी काढलेली आहे. शरीरातून रक्त बाहेर पडतंय, घाम बाहेर पडतोय. येशू ख्रिस्ताने निश्चित कधी पहिल्यांदा शेवटचं पाणी पिलं असेल? गेथशेमाने बागेत किंवा त्या माडीवर? मला वाटतं वल्हांडणाच्या दिवशी, ज्यावेळेस ते वल्हांडणाचं प्रभुभोजन होतं, मला वाटतं त्या दिवशी त्यांनी शेवटचं भोजन ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस त्यांनी पाणी प्राशन केलं असेल. त्यानंतर गेथशेमाने बागेत गेला, देवाजवळ तो प्रार्थना करत होता, याजकीय प्रार्थना, मोठी प्रार्थना. कारण त्या प्रार्थनेकडे आता आज आम्हाला वेळ नाही आहे, पण ते गेथशेमाने बागेतील प्रार्थना घरी जाऊन वाचून बघा. येशू ख्रिस्ताची संवेदना, त्याचं बॅटल ज्याला म्हणतात ना, मानसिक जी त्याचे द्वंद्व युद्ध होतं ते तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. आणि म्हणून लूक जो डॉक्टर होता तो म्हणतो की घामाद्वारे रक्त बाहेर पडत होतं. आज माझ्याकडे ते इंटरनेटचं ते फाइंडिंग नाही आहेत, परंतु असं घडतं. ज्यावेळेस लुकाने सांगितलं की रक्ताचे थेंब घामाच्या द्वारे बाहेर पडले, हे घडतं, हे मी शोधून काढलं. ज्यांच्याकडे कॉम्प्युटर आहे तुम्ही गुगल करा घरी जाऊन, डेथ ऑफ क्राइस्ट लिहा, ह्या सगळे डिटेल्स तुम्हाला मिळतील. ज्यावेळेस मनुष्य अंडर स्ट्रेस असतो ना, ताण तणाव ज्यावेळेस मनुष्याला असतो ना, तर ह्या ज्या वेन्स आहेत त्या वेन्समधून रक्त देखील बाहेर पडतं. हे सत्य आहे, शास्त्रांनी प्रूव्ह केलेलं आहे. डॉक्टर, फिजिओथेरपिस्ट, जे फिजिओलॉजिस्ट आहेत त्यांना विचारा. शरीरातून नुसतं रक्तच नाही बाहेर पडलं, पाणी देखील निघून गेलेलं आहे. आणि मग ती रात्रभरची चेष्टा, 6 तासात he was declare guilty. आज फास्ट ट्रॅक कोर्ट्स आहेत नाहीत, पटापट, विशेषतः जे व्यभिचाराच्या रेप केसेस आहेत फास्ट ट्रॅक कोर्टला आपण देतो. परंतु या यहुदी लोकांचं फास्ट ट्रॅक कोर्ट 6 तासात आटोपलं, 6 तासात.
की हा दुर्भाषण करतोय, आळ ठेवण्यात आलाय, दुर्भाषण करतोय म्हणून सन्निधीन सभेने आणि रात्रभर त्याची मिरवणूक काढण्यात आलेली आहे. रात्री समजा एकच्या दरम्यान किंवा 12च्या दरम्यान जर त्याला अरेस्ट झालं असेल तर प्रथम त्याला हन्नाकडे नेलं, मग कैफा याजकाकडे नेलं, मग पिलाताकडे नेलं, हेरोदाकडे नेलं आणि परत पिलाताकडे घेऊन आले. जवळपास 4 मैलाचा फेरफटका त्यांनी ख्रिस्ताला दिलेला असेल. आणि अशा वेळेस छळ चालू होता, मारझोड चालू होती, चापकानी मारण्यात येत होतं. शरीरात किती वेदना शरीर सहन करू शकतो? त्याच्यावर थुंकले, त्याला चपाटका मारले, चेष्टा केली, काट्याचा मुकुट टाकितलेला आहे. प्रियांनो, अशा वेळेस इतकं दुःख असताना तर कैदी तर मरून जायला पाहिजे होता. त्याला जे चापकाचे फटके, मला निश्चित नाही वाटत की ते फक्त 39 मारले असतील म्हणून. रोमी लोकांचं गणित फार वाईट होतं. यहुदी कमीत कमी 39च मारायचे, कारण सन्निधीन सभेला फक्त 39 फटके मारायची मुभा होती. रोमी लोकांना त्याचं काही बंधन नव्हतं. 39 काय, 100 काय, 200 काय, किती फटके मारले असतील ख्रिस्ताला. आणि ते चापकात तर ते लोखंडाचे तुकडे, हाडाचे तुकडे, एक चाबूक मारल्यानंतर शरीरातून अक्षरशः चिळकांड्या बाहेर पडत असतील, मांस खेचून घेत असेल ते. आणि मगाशी मी सांगितलं, रूप राहिलं नाही, बुक्क्या गुद्द्याने तोंड मार ठेचण्यात आलं त्याचं. कुठं शरीरात पाण्याचा अंश आहे? रात्रभर त्याला झोप नाही. आजकाल कैद्यांना कमीत कमी झोप तरी देतात. आजकाल फार ह्युमन व्हॅल्यूज फार वाढलेले आहेत. आमचे कैदी फार सुखात आहेत त्या मानाने. त्यांना वेळेवर झोप देण्यात येते, वेळेवर ब्रेकफास्ट मिळतो, वेळेवर जेवण मिळतो, सगळं काही व्यवस्थित होतंय. त्याला मात्र 6 तास रात्रभर त्याला जागवण्यात आलं. आणि तो न्याय कोणता? न्यायाची कुचेष्टा करण्यात आली. आधी सांगितलं हा दुर्भाषण करतो, पिलाताकडे घेऊन सांगितलं हा स्वतःला राजा म्हणवतोय. कसलंय फाउंडेशन आहे तुमच्या न्यायाचं? कोणत्या न्यायाविषयी तुम्ही बोलतात आणि कोणावर न्याय, कोणाचा न्याय करताय? देवाच्या पुत्राचा. पिलाताला मान्य नव्हतं हे. पिलात घाबरला होता. त्याला म्हणतो तू राजा आहेस, तो म्हणतो तू म्हणतो तसेच. तो सांगतो अरे याच्यात तर काहीच मला गुन्हा दिसत नाहीये, परंतु दडपणाखाली तो आलेला आहे. आणि सांगितलं तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करा, तुम्ही बघून घ्या काय करायचं ते. प्रियांनो, अशा या शरीरामध्ये डिहायड्रेशन जे निर्माण झालं असेल, शरीरातील रक्त आणि थेंब निघून गेलं असेल, म्हणतात ना खापरासारखी जी जीभ झाली असेल, आणि अशा वेळेस येशू ख्रिस्त म्हणतोय, मला तहान लागली आहे. ज्यांनी सरोवर निर्माण केले, ज्यांनी नद्या निर्माण केले, जो म्हणतो मी जीवनाचे पाणी आहे, जो हे पाणी पिएल त्याला कधीही तहान लागणार नाही. आणि ही व्यक्तीला आज तहान लागली आहे, जिवंत पाण्याला तहान लागली आहे, कसं शक्य आहे? प्रियानो, ख्रिस्ताला तहान लागली आहे. कधी विसरू नका. कधी फॅक्च्युअल जे आहे वधस्तंभाच्या क्षणात जे काही घडलंय ते मान्य करा. उगीच आध्यात्मिक करून ख्रिस्ताला तहान लागली आत्म्यांची, ख्रिस्ताला तहान लागली अमुक अमुकची, ठीक आहे हो, तुम्ही आध्यात्मिकरण अप्लिकेशन काही करा, परंतु मुद्दा आहे की येशू ख्रिस्ताला मानव म्हणून खरोखर तहान लागलेली आहे. जो माणूस डिहायड्रेट झालेला आहे, ज्याच्या शरीरात काहीच उरलं नाही, त्या माणसाला निश्चितच तहान लागली हो. ख्रिस्ताचं मरण कधी कमी दर्जाचं करू नका. उगीच आध्यात्मिकरण करून तो त्याची तहान लागली, अमुक तहान लागली, ठीक आहे, निश्चित देवाला त्याची तहान लागली, मी मान्य करतो, परंतु या वाक्याचा तो अर्थ नाहीये. या वाक्याचा अर्थ आहे त्याला खरोखर तहान लागलेली आहे. समजा जर त्याला तहान लागली नसती तर हा यज्ञ झाला नसता, कारण हे दुःख मानव म्हणून त्यांनी सोसायचं होतं, देव म्हणून नाही. तो देव म्हणून हे दुःख सहन करताय, देव म्हणून जर तो दुःख सहन दुःख सहन करायची गरजच काय होती? आणि समजा त्याला पाणी पाहिजे होतं, देवदूत येऊ शकले नसते. 40 दिवस जर ते त्याच्याबरोबर त्याची सेवा करत होते तर आज तर सांगितलं अरे म्हणजे जरा हे पाणी प्लीज म्हटलं असतं तर पाणी झरे फुटले असते हो, समुद्र सगळा पळत आला असता, नद्या अशा ख्रिस्तासमोर उभ्या राहिल्या असता. पाणी राजा देव आमचा देव असता, पण त्याने तसं केलं नाही, कारण तो जादूगार नव्हता. Was not a magician. कधी देवाला मॅजिशियन समजू नका. आजकाल चमत्काराविषयी बोलणारे लोक देवाला जादूगार बनवून टाकलंय. Neither he is a magician, neither you are the magician. तो जादूगार नाही आणि तुम्ही पण जादूगार नाही आहेत. We are different people. आणि जर देवाला चमत्कार घडायचे आहे तर हे त्याचं सार्वभौमत्व आहे, तो करू शकतो. त्याला तहान निश्चित लागली आणि सैतानावर विजय मिळवण्यासाठी त्याला तहान लागणे फार महत्वाचं होतं. कारण तो पूर्ण मानव होता आणि म्हणून जर तो मानव होता तर मानवी गरजेशी तो दुरावास करू शकत नव्हता. प्रारंभी शब्द होता, शब्द देवाचा होता, शब्द देही झाला आणि त्याने आम्हामध्ये वस्ती केली. हे कधीही विसरू नका. शब्द has become a flesh, word become a flesh. आणि तो देह झालेला शब्द, देही झालेला शब्द आज आमच्या नजरेसमोर या वधस्तंभावर आहे. तो देव होता म्हणून लाजराला म्हटलं बाहेर ये.
तो मानव होता म्हणून तो रडला हे विसरू नका. तो मानव होता म्हणून तो झोपी गेला, परंतु देव होता म्हणून वादळाला त्याने शांत केलं. देव म्हणून त्याने क्षमा देऊ केली, चोराला सुखलोक दिला. मानव होता म्हणून तो देवाच्या त्यागाने व्यथित झाला, आईची काळजी घेतली आणि मानव होता म्हणून त्याला तहान लागली. मानवपुत्राचं आणि देवपुत्राचं यथार्थ दर्शन जर घडायचं असेल तर त्या वधस्तंभावर ते घडतंय. मी तर म्हणेल, जे येशू ख्रिस्ताने शब्द वापरले, सगळं काही पूर्ण झाले आहे हे जाणून त्याने हे वाक्य म्हटलेलं आहे. धावपट्टू ज्यावेळेस वीर जो असतो धावत असतो, त्याला दिसतंय की आपण आता जिंकणार आहोत, सैतानावरचा विजय निश्चित झाला आहे, पूर्णपणे त्याने आज्ञापालन केलेला आहे आणि शेवटचा टप्पा येऊन पोहोचलेला आहे. शेवटच्या म्हणतात ना स्लॉगिंग ओव्हर्स, क्रिकेटमध्ये शेवटच्या ओव्हर्स चालू आहेत. आणि अशा वेळेस हा थकलेला वीर, मनुष्याला थकवा येत नाही का हो? जर ख्रिस्त जर मानव होता तर तो देखील थकला होता हे विसरून चालणार नाही. त्याने ते शेवटच्या टप्प्यात येऊन तो म्हणतोय मला तहान लागली आहे. ख्रिस्त म्हणत नाही की मी वेदनांनी हरलो, विजय मिळवून थकल्याबद्दल तो बोलतो आहे. सगळं काही पूर्ण झालं आहे म्हणून तो बोलतो आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे, त्याला तहान याकरता लागली, त्याला पूर्ण शुद्धीमध्ये आपला आत्मा देवाच्या समोर समर्पण करायचा होता. बेशुद्ध पडू शकला असता, मानव म्हणून अशक्त शरीर होतं, शरीर बेशुद्ध पडून नष्ट झालं असतं. त्याला तरतरी पाहिजे होती, रिफ्रेश व्हायचं होतं आणि आत्म्यावर त्याचं प्रभुत्व आहे, हा आत्मा घेऊन देवाला सुपूर्त करायचा होता. त्याकरता त्याला जागं राहणं जरुरीचं होतं, म्हणून त्याला तहान लागली. आणि सगळ्यात महत्वाचे प्रियांनो, जर येशू ख्रिस्ताला तहान लागली नसती, लोकांनी काय म्हटलं असतं? काय म्हटलं असतं लोकांनी? लोकांनी म्हटलं अरे यांनी तर देवाच्या साहाय्याने सगळं काही सहन केलं. प्रियांनो, ख्रिस्ताचं दुःखाचं वेगळेपण जर काय असेल तर त्यांनी दुःख जसं आहे तसं, the naked suffering ज्याला आपण म्हणतो, जसं दुःख आहे तसं त्यांनी सहन केलंय. त्याच्यासारखं कोणी मेला नाही, त्याच्यासारखं कोणी तसा वेदना सहन केल्या नाहीये. नोबडी. अद्वितीय व्यक्तिमत्व होतं. डॉक्टर राधाकृष्णन म्हणतात, Christian people are extraordinary, ordinary people with extraordinary claims. Yes, we are. आम्ही ऑर्डिनरी लोक आहोत, परंतु एक्स्ट्रॉर्डनरी गोष्ट बोलतो आहोत, कारण ख्रिस्त आमचा एक्स्ट्रॉर्डनरी आहे.
आणि त्यांनी जादूटोण्याने दुःख सहन केलं नाही प्रियांनो, त्यांनी खरोखर दुःख भोगलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे प्रियांनो, त्याला तहान याकरता लागली. तो दाखला आठवा, अब्राम आणि लाजर. आणि तो भिकारी आणि तो रिच माणूस, श्रीमंत माणूस. श्रीमंत माणूस म्हणतो की कृपा करून त्या याला पाठव या नरकात, कमीत कमी तो तोंडाला ते पाण्याचं बोट जरी लागलं तरी पुष्कळ झालं. नरकाच्या यातना किती खतरनाक आहे हे जर दाखल्यातून आम्हाला कळतं. तुमच्या आणि माझ्याकरता येशू ख्रिस्त नरकापर्यंत पोहोचला, त्याला त्या नरकाच्या यातना सहन कराव्या लागल्या. आपण ज्यावेळेस प्रेषितांचा मताधिकार म्हणतो ना, तो माझ्यामुळे अधोलोकात गेला गेला, that's right. त्याला नरकात जावं लागलं, नरकाच्या यातना सहन कराव्या लागल्या. आणि मग जे काही त्या श्रीमंत माणसाचं घडलं असेल तेच ख्रिस्ताचं घडलं. पाण्याचा एक थेंब, मला तहान लागली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे प्रियांनो, त्याला स्वतःचे उद्धारक म्हणून ओळख पाठवायची होती. येशू ख्रिस्ताने विचारलं पेत्राला, लोक मला कोण म्हणून म्हणतात? तो म्हणतात तू ख्रिस्त आहेस. कारण त्याचं येणं याच्या मागे प्रयोजन होतं, कारण होतं. आणि तू मला कोण म्हणून म्हणतोस? तो म्हणतो तू ख्रिस्त आहेस. देवाला रडायची तुमच्या माझ्या अश्रूंची गरज नाही हो. ठीक आहे, आमच्या इमोशन्स, भावना आहेत, अश्रू पडू देत, हरकत नाही, परंतु त्याची देवाला, ख्रिस्ताला गरज नाहीये. म्हणून त्या यरुशलेम कन्यांना म्हणतो, माझ्यासाठी रडू नका, मला तुमची सहानुभूती नको आहे, मला मान्यता पाहिजे आहे, मला मान्य करा मी तुमचा उद्धारक आहे, ज्या कार्याकरता मी आलो आहोत. कधी कधी आम्ही ते मोठमोठे पिक्चर, पॅशन वगैरे जे पिक्चर बघून रडतो भरपूर वेळ, डोळ्यातून अश्रू पाडतो. मला त्याच्याविषयी वाईट नाही म्हणायचं आहे, परंतु ख्रिस्ताला आम्ही समजून घेतलंय का की तो उद्धारक आहे म्हणून? कधी कधी आमच्या इमोशनमध्ये ख्रिस्ताचं जी मेन आयडेंटिटी तो तारणार आहे ते आम्ही विसरून जातो इमोशन्समुळे. प्रियांनो, भावनेच्या अधीन जाऊन ख्रिस्ताला विसरू नका. तो उद्धारक आहे, तारणार आहे, आणि जे काही हा वधस्तंभात घडत आहे ते तुमच्या आणि माझ्यासाठी घडत आहे. त्याला तुमची सहानुभूती नको आहे, मान्यता हवी आहे. ख्रिस्ताची तहान कुणी भागवली हो? कदाचित रोमी शिपायाने. आणि हाच कदाचित तो रोमी शिपाई असेल जो देवाच्या म्हटला हा खरोखर देवाचा पुत्र होता, शक्यता आहे.
देवाने, ख्रिस्ताने ज्याच्याकडे काही मागितलं त्यांना देवाने, लोकांनी त्याला दिलं. शोमरणी स्त्रीकडे त्यांनी काहीतरी मागितलं, शोमरणी स्त्रीने पाणी दिलं की नाही मला माहीत नाही, परंतु कमी ते पुरं गाव ते ख्रिस्ताकडे घेऊन आले आणि सांगितलं हा मसीहा तर नाही ना. ख्रिस्ताने ज्याच्याकडे काही मागितलं, हृदयाला हात ज्यावेळेस ख्रिस्ताने घातला ते हृदय उचंबळून आलं आणि ते काही करायचं होतं ते त्यांनी केलेलं आहे. मला तहान लागली म्हणताना हे आमच्या कानावर आलेच शब्द आहे, मी ऐकू शकतो कानांनी, कानांनी तर जरूर ऐकू शकता, लाऊडस्पीकर आहे, निश्चित पोचतंय तुमच्या पुढे, पण हृदयाला ऐकू आलेत का? अंतचक्षूंना जे म्हणतो, आतलं जे अंतःकरण आमचं आहे त्यांना ते कळलंय काय? त्याला तहान लागली आहे केवळ तुमच्या आणि माझ्यामुळे. आम्हाला ते कळतंय का ते बघायचं आहे. शिपायाने दिलं जे पाणी, शोमरणी स्त्रीने जिथं करायला पाहिजे ते केलेलं आहे. आज ख्रिस्त आमच्या हृदयाशी हात घालतोय आणि म्हणतोय मला तहान लागली आहे, मला तहान लागली आहे. प्रियांनो, खरोखर ख्रिस्ताला तहान लागली होती. त्या तहान लागण्यामागे फार मोठा यज्ञ होता, फार मोठं दुःख होतं, मानसिक होतं, शारीरिक होतं, केवळ तुमच्या आणि माझ्यासाठी. देवाचे आभार मानू, त्यांनी हे वाक्य म्हटलं आणि ते मरणातलं तर महान यज्ञ त्यांनी वधस्तंभावर केला. जादू टोण्याशिवाय ते दुःख सोसलं मानव म्हणून. देवाचा देव असताना देखील त्यांनी ते दुःख सोसलं केवळ तुमच्या आणि माझ्यासाठी. आपण देवाची स्तुती करून प्रार्थना करू. तुला तहान लागली, खरोखर तहान लागली ख्रिस्ता, आणि यात तुझ्या दुःखाचं महात्म्य आम्हाला सांगून जातं. ते फार महात्म्य आहे परमेश्वरा, मोठेपण आहे की असं दुःख आमच्या जीवनात आम्ही कधीही सहन करू शकलो नसतो आणि सहन करता येणार नाही. परंतु ते आमच्यावरचं सगळं दुःख तू आपल्या दुःख आपल्या शरीरावर घेतलंस परमेश्वरा. ते दुःख तू भोगलंस, तू तानेला झालास, मारला गेलास, सगळं काही तू सहन केलंस, तू ठेचला गेलास परमेश्वरा केवळ आमच्यासाठी. क्षमा कर आम्हाला, आमची पाप क्षमा होऊ देत. या तुझ्या वधस्तंभात हे नवीन चित्र आमच्यासमोर येऊ दे. तुझ्या हे शब्द आमच्या अंतकरणापर्यंत आज पोहोचू देत आणि ते पोहोचलेत याबद्दल तुझे आभार मानतो ख्रिस्त येशूच्या द्वारे, आमेन.